नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुनला चैतन्य मात्र पुन्हा चिठ्ठी लिहायला लावतो. त्यावर तो म्हणतो पुन्हा लिहू का? तर तेव्हा तो म्हणतो मग आता तुला लिहावी तर लागेलच. म्हणून आता अर्जुन चिठ्ठी लिहायला लागतो. तेवढ्यात मात्र तो हळूहळू एक एक अक्षर लिहित असतो. आता मात्र चैतन्याला पण कंटाळा येतो की हा किती वेळ लावणार. फायनली मात्र त्याची चिठ्ठी लिहून होती तेव्हा आता तो खूप खुश होतो आणि चिठ्ठी वाचू लागतो की I love you Missus Sayali असं तो त्या चिठ्ठीवर लिहितो आणि तेव्हा मात्र आता चैतन्यालाही आनंद होतो. मात्र आता अर्जुन खूपच खुश असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो पण काय रे, जर मात्र त्यांनी ही चिठ्ठी बघून घर वगैरे सोडून गेल्या रागात तर काय करायचं? मग आता चैतन्य त्याला म्हणतो अरे बाबा आता तू परीक्षेला बसला आहे ना, मग रिझल्ट काही येऊ दे, तू पास होऊ दे नाही तर नापास होऊ दे. आता मात्र हा विचार ऐकल्यावर पुन्हा अर्जुन कन्फ्यूज होतो आणि लगेचच आता चैतन्याला त्या बुक्सनी मारू लागतो. आता चैतन्य त्याला म्हणतो नाही बाबा तू पासच होशील मला माहिती आहे, पण आता लवकर चिठ्ठी आपल्याला द्यायची आहे त्याची तयारी कर. इकडे मात्र अर्जुन पुन्हा पुन्हा ती चिठ्ठी बघत बसतो आणि आता चैतन्य त्याला सांगतो तू लवकर देणार आहेस का नाही चिठ्ठी? तर तेव्हा तो पटकन चिठ्ठीची घडी घालतो आणि आता चैतन्य मात्र त्याला इथे ऑल the best बोलतो. इकडे मात्र घरामध्ये सगळ्यांच्या गप्पा सुरू असतात आणि तेवढ्यात ते दोघे खाली उतरून येतात. इकडे त्या दोघांना बघून मात्र पूर्ण आजी म्हणते काय रे अर्जुन, तुझी काय केव्हाची इथे चुळबुळ चुळबुळ चालली आहे, काय पाहिजे आहे का तुला? तेव्हा अर्जुन म्हणतो नाही नाही, मला कुठे काय पाहिजे आहे, मी फक्त हा मग ठेवायला आलो आहे. आणि आता मग ठेवायला आलो आहे म्हणून सगळेजण हसू लागतात. तेव्हा घरातली मंडळी म्हणतात पण तुला मगच ठेवायचा होता तर इथपर्यंत यायची काय गरज आहे? विमल म्हणते हो ना, तुम्ही मला आवाज द्यायचा होता ना अर्जुन दादा, मी आले असते. तर लगेचच प्रतिमा त्याला म्हणते हो ना, पण तू गेली असतेस तर मग अर्जुनला मात्र इथे किचनमध्ये सायली कशी काय दिसली असती? आणि हे ऐकून मात्र सगळेजण खूप हसू लागतात. तेव्हा अर्जुन म्हणतो काय प्रतिमा आत्या, तू पण इतक्या दिवस सगळेजण मला चिडवत होते, आता तू पण मला चिडवणार का? त्यामुळे आता सगळेच जण पुन्हा एकदा अर्जुनकडे बघून खूप हसू लागतात आणि मधुभाऊंना सुद्धा आता जावई बापूंचं हे फार भारी चाललं आहे असं म्हणून हसू येतं. इकडे मात्र अर्जुन आणि चैतन्याची पुन्हा एकमेकांसोबत चर्चा सुरू होते. काय करायचं आता, इथे सगळेजण बसले आहे, कसं काय द्यायची, काय करणार आपण चिठ्ठीचं? मग लगेचच मध्येच चैतन्य म्हणतो मग एक काम कर, फाडून टाक. आणि हे ऐकल्यावर जोरात अर्जुन नाही म्हणून ओरडतो आणि सगळेजण मात्र पुन्हा अर्जुन आणि चैतन्याकडे बघू लागतात आणि काय रे काय झालं म्हणून विचारतात. आणि मधुभाऊ पण विचारतात काय झालं जावई बापू, काय पाहिजे आहे का? तर तेव्हा मात्र काही नाही काही नाही, ते फक्त मग ठेवायचं आहे असं कारण देऊन ते पुन्हा आपापसामध्ये बोलू लागता. इकडे मात्र सायलीला विचारात पडते की ह्यांना नक्की हवंय का काहीतरी, का हे असं वागता आहे? तर तेव्हा मात्र पण सगळेजण चिडवत असतात म्हणून तीही आपली लाजते. इकडे हिम्मत करून अर्जुन मात्र किचनमध्ये जातो आणि त्याचा मग इकडे तिकडे बघून तो ठेवतो. इकडे सायलीही त्याच्याकडे बघून हसू लागते. काय चाललं आहे नेमकं हे कळत नाही. आता अर्जुन मात्र बाहेर येतो आणि बाहेर आल्यावर मात्र खूप खुश होतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठेवला ना फायनली मग? तर तो म्हणतो, हो यस, ठेवला मी फायनली. आणि चिठ्ठी? तर अर्जुन म्हणतो, चिठ्ठी तर माझ्या खिशातच राहिली. आणि हे म्हटल्यावर आता चैतन्य अजून चिडतो, अरे तुला काही अक्कल बिक्कल आहे का? हा मगच घालतो तुझ्या डोक्यामध्ये, असं त्याला बोलतो. आणि तेव्हा आता तो म्हणतो, एक काम कर, आता हा माझा मग ठेवायला जा आणि प्लीज तुला पाया पडतो, आता तरी चिठ्ठी ठेवणे. तर तेव्हा लगेचच मोठा श्वास घेतो अर्जुन आणि आता ती कप आणि मग घेऊन पुन्हा किचनमध्ये जातो आणि त्या मग खाली मात्र आता चिठ्ठी ठेवतो. मात्र चिठ्ठी ठेवून झाल्यावर त्याच्या हातनं एक एक भांडी मात्र तिथनं पडू लागतात आणि सगळेजण त्याच्याकडे बघू लागतात, अरे तुझं चाललंय काय, तुला काही हवं आहे का? त्यानंतर मात्र सायलीसुद्धा म्हणते, अहो तुम्हाला काही पाहिजे होतं का? तर तो म्हणतो, नाही नाही, मला कशाला काही पाहिजे आहे. आणि आता पडलेली भांडी मात्र तो उचलतो आणि सायलीच्या हातात देतो, पण ते पुन्हा पडतात आणि पुन्हा पुन्हा ती भांडी तो उचलतो. आता सायलीला पण खूप विचित्र वाटत असतं, पण अर्जुन मात्र आता सायलीला पुन्हा भांडी उचलून देतो आणि इकडे मात्र घरातले सगळेजण त्याला फार हसू लागतात. त्यानंतर अर्जुन पुन्हा चैतन्यकडे जातो आणि काम झालं आहे असं खुणवतो. तेव्हा मात्र आता सायलीही त्यांच्याकडे बघत असते आणि इकडे चैतन्य म्हणतो, झालंय ना काम, मग चल आता जाऊ स्टडी रूममध्ये आणि आपल्याला आपलं काम करायचं आहे. तेव्हा लगेचच पूर्ण आजी म्हणते, काय रे, काय पाहिजे होतं का तुला? तर तेव्हा तो म्हणतो, नाही कशाला काय. मध्येच चैतन्य म्हणतो, पाणी, हां पाणी पाहिजे आहे. अर्जुन म्हणतो, हो हो मी लगेच पाणी घेऊन येतो. तर लगेचच चैतन्य म्हणतो, हां तो पाणीच आणायला चालला होता, पण मी त्याला सांगितलं तिकडे स्टडी रूममध्ये पण आहे पाणी, कशाला पाणी बिणी आणायला चालतो, चल लगेच चल आत्ताच्या आत्ता. तेव्हा मात्र अर्जुन ऐकायला तयार नसतो, पण बळजबरीने ओढत ओढत मात्र चैतन्य त्याला तिथून घेऊन जातो. इकडे मात्र अर्जुनचं सगळं लक्ष तिथेच असतं की आता मिसेस सायली चिठ्ठी वाचतील पण त्या हसतील, मग आपण ते बघायला नको का? तर तेव्हा मात्र आता इकडे सगळेजण बोलत असतात आणि पुन्हा चैतन्य त्याला समजून सांगतो, हो मला मान्य आहे आपण बघायला हवं, पण आता सगळेजण तिथे आहेत की नाही, मग थांब जरा. त्यानंतर अर्जुन म्हणतो, पण मग आपल्याला कळणार कसं? इथे मध्ये जाता चैतन्य त्याला खाली बसायला लावतो आणि जरा मोठा श्वास घे आणि जरा शांत हो, थांब थोडा वेळ, लगेचच घाई करायची गरज नाही. इकडे मात्र आता घरातील सगळ्यांचं बोलणं सुरूच असतं आणि चैतन्यही त्याला समजावत असतो की जरा तू शांत हो. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि प्रियाही तिचा कप आपला किचनमध्ये ठेवायला जाते. इकडे मात्र आता घरातील सगळेजण बोलत असतात आणि मधुभाऊ बोलत असतात, तुमच्या ट्रस्टमुळे खरंच आम्हाला फारच फायदा होतो. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, हो आमच्या ट्रस्टचा हेतूच खरं तर तो आहे.
आणि इकडे प्रिया मात्र किचनमध्ये जाते आणि अर्जुन आणि चैतन्याला ती स्टडी रूममध्ये बघते, या गोष्टीचा मात्र ती फायदा घेते. तेव्हा मात्र आता ती सुद्धा तिचा मग ठेवते आणि लगेचच तिथून बाहेर पडते. इकडे मात्र आता अर्जुन आणि प्रियाचं जे काही त्यांनी काम केलेलं असतं ते मात्र त्यांना माहिती असतं, पण आता ते कोणाच्याही लक्षात येत नाही की ते दोघं कुठल्या कामासाठी किचनमध्ये गेले होते. इकडे मात्र पूर्ण आजी प्रतिमाला म्हणतात की खरंच तू नेहमी अगदी पाहुण्यासारखी येतेस बघ, आता रविराज घ्यायला येणार आहे का गं? तर तेव्हा प्रतिमा म्हणते खरं तर आम्हाला माहीत नाही, आम्ही अचानक आलो होतो, असं काही बोलणं झालं नाही. तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, पण जर काही बोलणं झालं असतं किंवा तुम्हाला घ्यायला आले असते तर त्यांची माझी भेट झाली असती, बरेच दिवस झाले आमची भेट झाली नाही. तर मात्र प्रतिमा म्हणते हो पण काय माहीत नाही ते येणार आहेत की नाही घ्यायला. आणि इतक्यात किचनमध्ये काम करत असलेली सायली ही बेसिंगच्या दिशेने कप धुण्यासाठी जाते. आता मात्र चैतन्य आणि अर्जुन पुन्हा हॉलमध्ये येतात आणि आता त्यांचं पूर्णपणे लक्ष सायलीकडे असतं की आता सायली चिठ्ठी वाचणार म्हणून त्यांचं पूर्ण बारीक लक्ष सायलीकडे असतं. सायली मात्र एक एक मग धुवत असते आणि तिथे उभे असलेले चैतन्य आणि अर्जुन मात्र आता सायलीकडे बघत असतात. सायलीचं लक्ष मात्र आता त्या चिठ्ठीवर जातं आणि ती चिठ्ठी मात्र हळूच सायली खोलून बघते आणि आता त्या दोघांचंही पूर्ण लक्ष तिच्याकडेच असतं. सायली मात्र बराच वेळ ती चिठ्ठी वाचते आणि तिला इतका वेळ का लागतो आहे आणि तिच्या चेहऱ्यावर काहीच असं का दिसत नाही म्हणून ते दोघंजण फारच कन्फ्यूज होतात. कारण त्यांची इच्छा असते की आता तिने काहीतरी तिच्या चेहऱ्यावरनं आपल्याला दिसायला पाहिजे की नक्की काय झालं आहे, परंतु सायली बराच वेळ लावते चिठ्ठी वाचायला, त्यामुळे त्या दोघांना काहीच कळत नाही. इकडे मात्र चिठ्ठी वाचून झाल्यावर सायलीच्या हे लक्षात येतं की ती चिठ्ठी किराण्याची आहे, त्यामुळे कोणीतरी चुकून ठेवले आहे म्हणून ती सगळी फाडते आणि डस्टबिनमध्ये टाकते. हे बघून मात्र आता अर्जुन खूप दुखावतो, परंतु चैतन्य मात्र त्याला सावरतो आणि तो म्हणतो पण ही आहे का रे माझ्या I love यूची किंमत, थांब मी आत्ताच्या आत्ता त्यांना जाब विचारतो. मात्र चैतन्य त्याला थांबवतो, हे बघ आत्ता ही वेळ नाहीये, इथे पूर्ण आजी पण बसलेली आहे आणि मग तू काय उत्तर देणार आहे त्यांना. त्यामुळे तो अर्जुनला तिथनं ओढतच घेऊन बाहेर पडतो. इकडे मात्र अर्जुन खूपच दुखावलेला असतो की असं का केलं असेल मिसेस सायलींनी. त्यानंतर प्रियाचा प्लॅन सक्सेसफुल होतो, त्यामुळे ती अस्मिताला म्हणते वर चल तुला सगळं सांगते. त्यानंतर ती अस्मिताला रूममध्ये घेऊन जाते आणि रूममध्ये गेल्यावर मात्र ती अस्मिताला सगळा घडलेला प्रकार सांगू लागते. ती सांगते की तुला माहीत नाही, की या दोघांचं काय ठरलं होतं आणि त्यांचा प्लॅन मी पूर्णपणे ऐकला होता. त्यामुळे आता मला कळलं होतं की हा पुन्हा चिठ्ठी देणार आहे. त्यामुळे मी त्यांचा प्लॅन चेंज केला आणि त्या चिठ्ठीच्या जागेवर मात्र किराण्याची यादीची चिठ्ठी ठेवली, कारण मी त्या दोघांना बोलताना ऐकलेलं होतं आणि चिठ्ठी लिहिताना सुद्धा पाहिलं होतं. परंतु आता सगळं अस्मिताला सांगितल्यावर अस्मिताच्या मात्र जास्त काही डोक्यात घुसत नाही. पण ती म्हणते, हे बघ, एवढं सगळं करून काय होणार आहे, त्यांचं प्रेम तर सगळ्यांना माहिती आहे. पण पुन्हा प्रिया म्हणते ते सगळं खोटं आहे. तर अस्मिता म्हणते असं तू नेहमीच म्हणते आणि तोंडावर पडते. पण मात्र प्रिया तिला म्हणते जाऊ दे, तू तुझ्या छोट्या मेंदूला एवढा त्रास देऊ नको. तर अस्मिता म्हणते हो बरोबर आहे तुझं, उगाच चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे येतील, मी नको एवढं टेन्शन घ्यायला, तुला कळलं आहे ना तू काय केलं आहे, मग झालं तर बाकीचं कशाला एवढं विचार करत बसायचा. इकडे मात्र प्रियाने तिचं काम केलेलं असतं आणि चिठ्ठी बदललेली असते. त्यानंतर मात्र अस्मिताच्या काही जास्त लक्षात येत नाही, त्यामुळे तीही ती गोष्ट सोडून देते आणि त्या गोष्टीला जास्त काही महत्त्व देत नाही. मात्र प्रियाने आता पुन्हा एकदा अर्जुनचा प्लॅन हा फिसकटवलेला असतो आणि आता अर्जुनला मात्र फारच वाईट वाटलेलं असतं की कुठलाही रिप्लाय न देता सायलींनी डायरेक्टच चिठ्ठी का फाडून टाकली असेल, असं का वागल्या असेल त्या, म्हणून तो खूपच दुःखी झालेला असतो. इकडे मात्र त्या दोघी खूपच आनंदी असतात, कारण आता काही ना काही करून त्या दोघांना मात्र ते दूर करू शकत असतात. आणि प्रियाने मात्र पुन्हा एकदा इथे येण्याचा फायदा करून घेतलेला असतो. अर्जुन आणि सायलीला पुन्हा एकदा लांब केलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी आणि प्रतिमा बोलत असतात की आता जाण्याची वेळ झालेली आहे, पण तू नेहमी पाहुण्यासारखी येते बघ, थांबत नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते आता जायला तर हवं, पण काळजी करू नका, आपण फोनवर तर बोलतच राहू ना. तर इकडे सायलीही हसते. पुढील भागात आपण बघणार आहोत की दुखावलेला अर्जुन मात्र उभा असतो तेव्हा चिठ्ठ्यांचे तुकडे मात्र आता चैतन्य घेऊन येतो आणि तो म्हणतो काय रे, तुझ्या I love यूचे रवा मैदा कधीपासून झाला? तर तो म्हणतो रवा मैदा असं काय म्हणतो आहे तू? तर तो चिठ्ठी नीट बघतो. तर तेव्हा तो म्हणतो तू चुकूनच दुसऱ्या कोणती तरी चिठ्ठी आणली असेल. तर चैतन्य म्हणतो नाही रे, त्या डस्टबिनमध्ये फक्त एवढेच तुकडे होते. तेव्हा आता अर्जुनला पूर्णपणे गॅरंटी होते की नक्कीच यामध्ये प्रियाचा हात आहे आणि त्यामुळे आता अर्जुनचा गैरसमज तिथेच दूर होतो. दुसरीकडे मात्र रविराज प्रतिमाला घेऊन घरी निघत असतो तेव्हा मात्र अचानक त्याला कारमधनं उतरावं लागतं. तर ती म्हणते तुमचं काम होईपर्यंत मी जरा इथे पाय मोकळे करते आणि ती पाय मोकळे करत असते. मागं काही लोक शेकोटी घेत असतात म्हणून तिची नजर तिथे पडते. तर तेवढ्यात तिथे एक कार येते आणि त्या कारमधनं मात्र महिपत उतरतो आणि महिपतला बघताच क्षणी आता प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवतो आणि महिपतला बघून ती प्रचंड घाबरते आणि आता महिपतला बघताच ती लवकरच त्याला ओळखणार आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.